लोकसभेच्या निकालाची सगळीच वाट पाहत आहे, पण अशामध्ये महाराष्ट्रात वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत. यातलं पुण्यातलं जे काही प्रकरण असेल त्या प्रकरणामुळं कुठेतरी लोकसभेचा विषय बाजूला झाला आणि पुणेचं प्रकरण पुढे यायला लागलं. त्यानंतर मनुस्मृती संदर्भातही म्हणजे पाठ्यपुस्तकात त्यातल्या श्लोकांचा वापर केल्यामुळं त्याही गोष्टी मोठ्या चर्चेत आल्या, त्याला विरोध झाला आणि याच विरोधातून पुन्हा एकदा वाद निर्माण व्हायला लागला. तो वाद सुरूच असताना दुसऱ्या ठिकाणी पुन्हा एकदा आव्हाडांचं प्रकरण झालं. हे सगळं समीकरण असताना गेल्या 4-5 दिवसात ज्या काही घडामोडी होत आहेत आणि गेल्या आठवडाभरांच्या जर आपण घडामोडी पाहिल्या तर या घडामोडीत कुठे ना कुठेतरी chhagan bhujbal हे केंद्रस्थानी पाहायला मिळत आहे. कारण chhagan bhujbal यांनी आपली भूमिका ज्या पद्धतीनं प्रत्येक वेळीस या विविध घटकांवर, विविध विषयांवर या 8 दिवसाच्या कालावधीत मांडली आहे, ती भूमिका पाहता कुठे ना कुठेतरी ते पुन्हा एकदा परतीच्या वाटेवर जात आहेत का असं दिसायला लागलंय. कारण ज्या काही घटना झाल्या, ज्या काही त्यांचे वक्तव्य आहेत आणि एकंदरीत समीकरण, राजकीय समीकरण पाहिलं तर कुठे ना कुठे ते परत जाऊ शकतात अशी चर्चा सुरू व्हायला लागली. आता नेमकं काय चर्चा झाली आणि यातील राजकीय समीकरणं काय, राजकीय गणित काय, हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आपल्याला सगळ्यात अगोदर ते पाहावं लागेल, नाशिकच्या जागेसंदर्भात आपल्याला विचार करावा लागेल, कारण इथली जी जागा होती त्या जागेसंदर्भात महायुतीमध्ये मोठा तिढा चालू होता. आता हा तिढा चालू असतानाच पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं होतं भुजबळ साहेबांनी की मला ही निवडणूक लढवायची नाही. अर्थात तेव्हा त्यांनी हेही सांगितलं की अमित शहा यांच्या सूचना ज्या होत्या त्या मला उभा करण्यासंदर्भात होत्या किंवा अमित शहांच्या या जागेसंदर्भात कुठे ना कुठे एक सकारात्मक दृष्टिकोनही त्यांनी बोलून दाखवला होता. पण तरीही समीकरणं बदलली आणि त्यांना तिकीट मिळणार नाही अशी शक्यता दिसू लागली. त्यानंतर त्यांनी स्वतः त्यातून माघार घेतला. आता नाशिक म्हणजे त्यांचं होम ग्राउंड, नाशिकमधून महायुती असताना त्यांना तिकीट न मिळणं हे कुठे ना कुठेतरी त्यांचा अपमान केल्यासारखं होतं का असाही प्रश्न निर्माण व्हायला लागतो. कारण जर तिथून दरवेळी तिथून चांगली लीड घेतात, तिथून चांगले मतं ते मिळवतात. अर्थात त्यांच्या मागच्या काही निवडणुकांमध्ये पराभव झाला असला तरी यावेळी समीकरणं वेगळी होती. अजितदादा यांचा गट, त्यानंतर भाजपा, शिंदे गट या सगळ्यांची ताकद जर त्यांना मिळाली असती तर निश्चितच थोडंसं समीकरण वेगळं असतं असंही त्यांचे समर्थक बोलतात. पण तिथून त्यांना माघार घ्यावी लागली आणि हीच खतखत कुठे ना कुठे त्यांच्या मनात आहे असं बोललं जात आहे. त्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं बाकीचे जर आपण स्टेटमेंट पाहिले, जर sharad pawar संदर्भात, ठाकरे संदर्भात त्यांनी दिलेलं स्टेटमेंट आहे की कुठे ना कुठे सहानुभूतीचं एक जे वारं आहे, वातावरण आहे, ते महाविकास आघाडीच्या फायद्याचं ठरतंय असं त्यांनी एक बोलताना सांगितलं. म्हणजेच काय, इथेही त्यांनी आपली स्पष्ट भूमिका ठेवली. त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांच्यावर शिंदे गट असेल, भाजपा असेल, अजितदादा गटातील काही लोक असतील, पदाधिकारी असतील, ते आव्हाडांविरोधात आंदोलन करताय, टीका करताय. अशा वेळी त्यांनी आव्हाडांची बाजू घेतली, त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि स्टेटमेंट दिलं की मनुस्मृती हा विषय बाजूला टाकण्यासाठी त्यांच्यावर टीका करण्यात येते. म्हणजेच कुठे ना कुठे sharad pawar यांच्या गटाला त्यांनी मदत केली असं म्हणू शकता येईल किंवा पाठिंबा दिला असं म्हणू शकता येईल. दुसरं जर पाहिलं तर उद्धव ठाकरेंचाही गेल्या 1-2 दिवसात त्यांनी कौतुक केलंय. या कौतुकांमध्ये जे काही भोजन व्यवस्था होती त्या संदर्भात, म्हणजे शासनाच्या वतीनं सुरू केलेली जी काही भोजन व्यवस्था होती या संदर्भातही ते बोलले, त्यातही कौतुक केलं. म्हणजे आपण जर 2-3 टप्प्यानुसार ह्या 8 दिवसात त्यांचे जर वक्तव्य पाहिले तर कुठे ना कुठे त्या आपल्याच पक्षाला, आपल्याच महायुतीला घरचा आहेर देताना दिसत आहे, तर दुसरीकडं महाविकास आघाडीच्या सकारात्मक बाजूबाबत ते बोलताना दिसत आहे. आता हे सगळं जर समीकरण जर आपण पाहिलं तर ते कदाचित पुन्हा एकदा परतीच्या वाटेवर असू शकतात का असंही चर्चा सुरू व्हायला लागली. कारण निकालाच्या अगोदरच विधानसभेचा विषय निघाला आणि विधानसभेच्या विषयावरून त्यांनी सांगितलं की जवळपास 80 ते 90 जागा अजितदादा गटाला मिळाल्या पाहिजेत. आणि या संदर्भात जे काही वाकयुद्ध सुरू झालं ते वाकयुद्ध जर पाहिलं तर निश्चितच कुठे ना कुठे भुजबळांच्या बाजूनं अजितदादा पवार गटाकडून ठोस भूमिका घेताना कोणी दिसलं नाही. ज्या पद्धतीनं ते आपली भूमिका मांडत होते तशी भूमिका कोणी इतर नेता घेताना दिसला नाही. तर दुसरीकडे मात्र राणे असतील किंवा बाकीचे भाजपाचे मंडळी असतील ते त्यांच्यावर तुटून पडलेत, त्यांना विरोध केला. याचा अर्थ कुठे ना कुठे काहीतरी समीकरण बदलतंय आणि ते पुन्हा एकदा sharad pawar गटात जाऊ शकतात. आता हे सगळं गणित लोकसभा निकालाच्या नंतर स्पष्ट होईल असं बोललं जात आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.